दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे कट्टर समर्थक राहुल झोडपे यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी विश्वनाथ होळकर, आदर्श नाटकर, करण कांबळे, आकाश आहिरे, गौतम गोदाम, कपिल खंदारे, सचिन झोडपे, महमूद तांबोळी, अनिल आहिरे, मखदूम कुरेशी आदींनी पुढील आयुष्यासाठी राहुल झोडपे यांना शुभेच्छा दिल्या. तर राहुल झोडपे यांनी सर्वांचे आभार मानले. राहुल सरचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
आमचे प्रिय मित्र राहुलदादा झोडपे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळं मित्र परिवार आमचा यांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
मोठे बंधू आदरणीय राहुल दादा झोडपे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हर्षोल्लासानं वाढदिवस साजरा करण्यात आला, काय सांगाल?
आज माझे सगळे मित्र कंपनी आकाश भैया अहिरे, तांबोळी भैया, किरण भाऊ, करण भाऊ कांबळे, ठाकूर साहेब यांना सगळ्या माझ्या वाढदिवसाला वेळ दिला, त्याबद्दल मी सगळ्याचा आभार व्यक्त करतो.